अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
जय महाराष्ट्र. सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे म्हणून त्रिस्तरीय व्यवस्था निर्माण झाल्या, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका. आणि ग्रामविकासाच्या माध्यमातून जर क्रांती करायची असेल तर ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, बंधू भगिनी जे आहेत, जे होते किंवा ज्यांना व्हायचं आहे, या सर्व घटकांना मी विनंती करेन की केंद्राच्या, राज्याच्या योजनांचा जर आपण त्या ठिकाणी अमॅल्गमेशन केलं तर ग्रामविकासाचा एक आदर्श त्या ठिकाणी आपण राळेगण सिद्धीच्या हिवरे बाजारच्या रूपाने आपण बघितला, मग आमचे भास्करराव पाटलांच्या त्या ठिकाणी पाटोदाच्या रूपाने आपण बघितला. आणि आपल्याला देखील गावापुढे न्यायचे असतील तर मागच्या काळात आम्ही तो प्रयत्न केला. मनरेगातून धवल क्रांतीकडे 10,000 देशात सगळ्यात जास्त गाय कुठे दिले. उमेद अभियानातून बचत गटातला ग्राम पातळीवर आपण मजबूत केलं. रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या योजनेतून नोकरी मागणारा नाही तर नोकरी देणारा तरुण केला. फलोत्पादनाच्या माध्यमातून शाश्वत पर्यावरण आणि उत्पन्न देणारा शेतकरी तयार केला आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचे स्रोत तयार करत केवळ रस्ते, गटर आणि सभागृह नाही तर त्याच्यासोबत त्याच्या पुढे जात शाश्वत आणि समृद्ध गावाचा एक प्रयोग आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने केले. त्यामुळे अजून याला गतीने आणि ताकदीने पुढे न्यायचं असेल तर करण पवारांच्या रूपाने मशालीच्या माध्यमातून आपण क्रांती करूया आणि ग्रामविकासाच्या गाडगेबाबांच्या किंवा ग्रामविकासाच्या या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी आपण साक्षीदार नाही तर शिल्पकार बनूया. आपण ग्रामविकासाच्यासाठी स्वतंत्र अभियान राबवणार आहोत. त्यामुळे विनंती करेल की ग्रामविकासासाठी आपण पुढे येऊया, खानदेशासाठी पुढे येऊया, तेव्हा देश आपला पुढे जाईल. काही लोक म्हणतात मी केलं, मी केलं. मला वाटतं हा गर्व कुठून आला हो? हा एवढा गर्व का? हा अहंकार माणसामध्ये येतो. जमिनीवर राहो, वेगळा आनंद आहे. लोकांमध्ये राहा, वेगळा आनंद आहे. लोकांमध्ये जा, संवेदनशील राहा, ते प्रश्न करतात. ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकून नाही घेतो, तुम्ही दाबतायत लोकांना, दाबू नका. असा स्फोट होईल ना 13 तारखेला, तो 5 जूनला कळेल तुम्हाला काय आहे. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून मी आमदार केलं, मी उन्मेष पाटलांना घडवलं म्हणणाऱ्यांना विनंती आहे की स्वाभिमानी चाळीसगाव तालुका, हा 13 तारखेला दाखवेल आणि हा अहंकार आणि हा मीपणा तोच भाजपाच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दूर करतोय. भाजपाने मला आमदार केलं, मला आनंद आहे की मी देखील भाजपाच्या माध्यमातून पहिला नगराध्यक्ष केला, पंचायत समिती आणली, मार्केट कमिटी आणली, प्रामाणिकपणे संघटन वाढवलं. मी एका बाजूला संघटन वाढवत होतो, दुसऱ्या बाजूला कोणी प्रॉपर्टी वाढत होतं. मी एका बाजूला रात्रंदिवस लोकांमध्ये राहून जत्रा शासकीय योजनांची करता येईल का, एक पाऊल धवळ कातडी करता येईल का, मी लोकांमध्ये राहून लोकांचं जीवनमान उंच होईल, संघटन करता येईल का, त्या ठिकाणी पक्षाची ताकद वाढेल का, आणि दुसऱ्या बाजूला काही मूठभर लोक व्यापारीकरण करून पैशातून त्या ठिकाणी राजकारण करून संघटना तोडत होते आणि माझ्यासारखा कार्यकर्ता रोज तुटत होता. आणि म्हणून आज जी वेळ आली ती या मीपणामुळेच. त्यामुळे छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. जे अटलजींचा विचार किंवा पार्टी विथ डिफरन्स म्हणणारी, nation first party second and last मी म्हणणारी, जेव्हा मी फर्स्ट म्हणायला लागली ना, त्यामुळे भाजपाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सोडावं लागतंय आणि भाजपाला जे पुढचा पराभव जो दिसतोय ना आता तो त्यामुळे दिसतोय. त्यामुळे मला असं वाटतं प्रचंड आत्मचिंतनाची गरज आहे, स्वतःतला मीपणा अहंकार काढण्याची गरज आहे, लोकांमध्ये जाऊन प्रश्न समजून घेण्याची गरज आहे. इतका कांगावा का करतात, इतका त्रागा का करतात, का म्हणून इतके चिडतात तुम्ही, का तुमची पायाखालची वाळू घसरली का? अहो मी बहुजन समाजातला, मी शिक्षण घेतलं, मी चूक केली का? माझ्या अंगी शहाणपणाला मी चूक केली का? माझ्या शिक्षणातून, माझ्या शहाणपणातून, माझ्या समजूतदारीतून मी काम केलं, मी समाज घटकांना न्याय दिला.